नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी व पुणे शहराध्यक्ष समीर चांदरे यांच्या संयुक्त विद्यमानाने पुणे शहरातील विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी शाखा लोकार्पण व भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन केले आहे. यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांनाच नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे. या भव्य नोकरी महोत्सवामध्ये जवळपास पस्तीस प्लस एम एन सी कंपन्यांचा सहभाग असणार आहे. तर माझी सर्व युवक युवतींना विनंती आहे, सर्वांनी या भव्य नोकरी महोत्सवामध्ये सहभाग दर्शवून लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, नाही दिशातून राष्ट्रवादी.